घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत JK digital studio, videography आणि फोटोग्राफीच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव.
super नमस्कार, मी धनराज खंडाळे साथ मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आजचा जनसेवक उद्याचा नगरसेवक या सदरामध्ये पुणे महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणूक 2026 ते 2031च्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक 26चे प्रमुख दावेदार असलेले ॲडव्होकेट महेश भगवान सकट हे आज आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या उमेदवारीबाबत जाणून घेत आहोत.
मी ॲडव्होकेट महेश भगवान सकट गेली 25 वर्ष भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून का पुणे शहरात व कसबा मतदारसंघात कार्यरत आहे. मी आत्ता या होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 26मध्ये अनुसूचित जाती अ गट, प्रभागाचं नाव आहे गुरुवारपेठ, घोरपडेपेठ, समताभूमी, महात्मा फुले पेठ या परिसरात मी इच्छुक आहे. हा परिसर, हा प्रभाग हा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक तसेच महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे या सर्व महामानवांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा प्रभाग 26 आहे. हे असं एक वैशिष्ट्य आहे. आणि ह्या प्रभागामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन आणि हिंदू ह्या तिन्ही धर्माची लोकं बहुसंख्य प्रमाणात आहेत आणि तिन्ही धर्म आपापसात गुण्यागोविंदाने या प्रभागात राहत आहेत. आणि त्यांच्यातला हा एकोपा, हा सामाजिक समतोल हा असाच राहावा अशी माझी इच्छा आहे. आणि मला असं वाटतं भविष्यातही ते नगरसेवक झाल्यानंतर म्हणा किंवा इथल्या कार्यकर्त्यांनी म्हणा, ते जपणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तसं या प्रभागात मुस्लिम समाजाचे एक मक्का मस्जिद, फार मोठी मशीद आहे जी पुणे शहरात प्रसिद्ध आहे, ती या ठिकाणी आहे. ख्रिश्चन समाजाचं पंचवट टॉवर व चर्च हे दोन्ही ऐतिहासिक वास्तू या प्रभागात आहेत. तसेच हिंदू धर्मातील म्हटलं तर अनेक जाती धर्माला म्हणजे घेऊन हा प्रभाग या ठिकाणी वास्तव्य करीत आहे. यामध्ये बेलदार समाज, क्षत्रिय नाईक समाज, सकुळसाळी समाज, पद्मसाळी समाज, तुम्हाला सांगतो भोई समाज, हे अनेक समाज या ठिकाणी गुण्यागोविंदाने नांदत आहेत. मागासवर्गीयामध्ये अनुसूचित जातीच्या घटकात पाहिलं तर मातंग समाज, बौद्ध समाज, चर्मकार समाज हा देखील बहुसंख्य या प्रभागात आहे. अनेक जाती धर्माची लोक या सर्व प्रभागात गुण्यागोविंदाने नांदत आहेत. त्यांच्यासाठी काम करण्याचे विषय खूप आहेत. मित्रांनो, महात्मा फुले स्मारक हे राष्ट्रीय स्मारक या परिसरात आहे. वर्षातून 4 वेळा या ठिकाणी अनेक जनसमुदाय या ठिकाणी येतो. महात्मा फुलेंची पुण्यतिथी असेल, त्यांची जयंती असेल, सावित्रीबाई फुलेंची जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा अनेक विविध कार्यक्रम, अनेक संस्थांचे कार्यक्रम या महात्मा फुले वाड्यावर होतात. आपलं सर्वांचं भाग्य आहे हे महात्मा फुले वाडा हा आपल्या प्रभागात आहे. पण इथं येणाऱ्या इतक्या लोकांची गैरसोय होते हे काही स्थानिक प्रशासनाच्या लक्षात येत नाही आहे. इथं आल्यानंतर महिला येत आहेत, पुरुष येत आहेत, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था नाही आहे, तिथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, तिथं दाट वस्तीचा हा भाग आहे. मी असं म्हणत नाही की त्या परिसरात स्मारकामुळं हा सगळा अडचणीचा दाट वस्तीमुळे अडचण होती असं नाही आहे. <coughs> राष्ट्रीय स्मारक करण्याचा हा जो मनोदय आहे सरकारचा आहे, अनेकांचा आहे. आत्ता त्यांनी नुकताच महात्मा फुले स्मारकाच्या परिसरात सावित्रीबाई फुलेंचे जे स्मारक आहे त्या स्मारकापासून महात्मा फुले स्मारक याचं विस्तारीकरणाचं काम चालले. प्रश्न अडलाय कुठं, तर त्या ठिकाणी राहणारे जे विस्थापित लोक आहेत, म्हणजे जे भविष्यात विस्थापित होणार आहेत, त्यांचं पुनर्वसन कुठं करायचं? शासन त्यांना 10 ते 15 किलोमीटरच्या परिसरात त्यांना घरं द्यायला तयार आहे. परिस्थिती तशी नाही. त्या लोकांचं स्थानिक म्हणणं असं आहे की आमची मुलाबाळांची शाळा इथे, आमचे रोजगार इथे, आमचे उद्योग इथे, तर आम्हाला जवळच कुठेतरी हे करा. बरं, आपल्या परिसरात जागा उपलब्ध होत आहेत असं वाटतं, जागा नाही आहे पण आहे, जागा उपलब्ध होण्यासाठी पर्याय आहेत. तुम्हाला सांगतो ना पर्याय कसे आहेत तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी आता हा राहिला महात्मा फुले स्मारकाचा विषय. त्याच्यानंतर आद्य क्रांतिगुरू उमाजी नायकांचे जे स्मारक आहे ते म्हणावं असं विकसित झालेलं नाही, ते देखील राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. त्या ठिकाणी अनेक लोक येतात पण त्यांची देखील तिथं काही अजून व्यवस्था नाही होत, तर ते देखील एक चांगल्या पद्धतीने स्मारक व्हावं असं मला वाटतं आणि त्यासाठी नक्की भविष्यात आपण प्रयत्न करावा किंवा आपण करू. त्याच्यानंतर अजून एक तिसरी वास्तू आहे, ती लहुजी वस्ताद साळवेंची तालीम आहे आणि लहुजी वस्तादांचं घर देखील तिथं आहे.
साळवेंची तालीम तालीम.
ह्या देखील ऐतिहासिक वास्तू त्या ठिकाणी भविष्यात ते देखील तिथं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. लहुजी वस्तादांचा इतिहास हा जनतेपुढं आला पाहिजे, लोकांना कळालं पाहिजे. मग या ठिकाणी काम करण्यासारखं खूप आहे.
हा झाला हा परिसर. आता पुन्हा त्या लहुजी वस्ती तालमीच्या पाठीमागं 633 गंजपेठ नावाची फार मोठी वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये SRAचा प्रकल्प चालू आहे. काही लोकांचा विरोध आहे त्याला, त्या प्रकल्पाला, काही लोकांचा संबंध नाही. पण मला असं वाटतं की गेली 30-35 वर्ष प्रयत्न केल्यानंतर आज त्या ठिकाणी कुठं ते SRAचा प्रकल्प मार्गी लागतोय. त्यामध्ये स्वर्गीय बापूसाहेब पाटोळे असतील, त्यानंतर मोहनराव वाघमारे असतील, आमचे सिद्धेश्वर जाधव असतील, भागवत पाटोळे असतील, दिलीप वाघमारे असतील, अनेक कार्यकर्त्यांचं कष्ट आहे, त्यांचं स्वप्न होतं की या ठिकाणी ही SRA प्रकल्प झाला पाहिजे, आपल्या लोकांना पक्की घर मिळाली पाहिजे. आज कुठेतरी मार्गी लागते तर सगळ्यांना विचारात घेऊन, सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यावर मार्ग काढून तो प्रकल्प कसा पूर्ण होईल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला हवा. आणि मला असं वाटतं मी त्याच्यामध्ये नक्कीच हिरिरीने भाग घेऊन तो विषय मार्गी लावेल. समस्या असतातच सगळीकडं. आता पुढे गेला तर पण मनपा वसाहत क्रमांक कॉलनी क्रमांक 6 त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, रिडेव्हलपमेंट झालं पण भयानक अवस्था आहे त्या ठिकाणी. तिथं मनपा वसाहत क्रमांक 6मध्ये तुम्ही पाय देखील ठेवू शकत नाही साहेब. तुम्ही जर त्या ठिकाणी गेलात तर घाणीचं साम्राज्य भयंकर आहे. लोक कसे राहतात त्यांच्या त्यांना माहिती. आम्ही ऐकू नये, आम्ही एकदा जाऊन बघितलंय, परिस्थिती फार भयानक आहे. तिथे बदल झाला पाहिजे. कुणी नेता पुढे येऊन ते प्रयत्न करत नाही. त्या ठिकाणी काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे, तिथं स्वच्छता झाली पाहिजे. लहान मुलं राहत आहेत, अहो पावसाळ्यात तर जसे काय डबकेच असते तिथं ना, म्हणजे एक नाला तयार होतोय तिथं, असंख्य किडे म्हणा किंवा कीटक म्हणा, हे सगळं भयानक अवस्था आहे. त्याच्यातही त्या 6 नंबर कॉलनीचं कुठल्याही परिस्थितीत सुधारणा झाली पाहिजे, तिथल्या लोकांना एक राहण्यासारखं वातावरण तयार झालं पाहिजे. आता हे 6 नंबर कॉलनीची अवस्था आहे. तशीच पुढं 9 नंबर वसाहत ज्या ठिकाणी मी राहतो तिथे देखील रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. पण महानगरपालिका त्या रिडेव्हलपमेंटमध्ये पुनर्वसनामध्ये एक प्रकारे आरेरावीच करते. आम्हाला त्या ठिकाणी ज्या पद्धतीने लोकांची अपेक्षा आहे तसं महापालिका आम्हाला साथ द्यायला तयार नाही. त्या ठिकाणी आमची टोटल 8.5 एकर जागा आहे. 8.5 एकरमध्ये जवळजवळ आमचे बिगर निवासी 386 कुटुंब आहेत. त्या 386 कुटुंबाचं पुनर्वसन त्या ठिकाणी मोठ्या क्षेत्रफळाचं घर देऊन करावं अशी आमची मागणी आहे. तुम्ही SRAला नियम लावता 1995 ते 2000 या 5 वर्षाच्या काळामध्ये ज्याचं वास्तव्य आहे त्याला तुम्ही कायमस्वरूपी मालकी हक्काचं 350 स्क्वेअर फुटाचं घर देताय आणि आम्हाला काय सांगता की तुम्हाला 300 स्क्वेअर फुटाचं घर देऊ आणि 15 मजली इमारत उभी करू. 15 मजली इमारत बांधताना तुम्ही विचार केला पाहिजे की त्यानंतर त्या पुढच्या सोयी सुविधा त्याचं कसं होणार. त्याच्यासाठी जी तिथल्या एक स्थानिक नागरिकांची अशी मागणी आहे आमची की आम्हाला जास्तीत जास्त 450 ते 500 स्क्वेअर फुटाचं घर द्यावं आणि 8-8 मजल्याच्या इमारती बांधाय. महापालिकेचं 2 मजल्याच्या इमारतीचा प्लॅन आहे, आम्ही म्हणतो 4 बांधा, पण 8.5 एकरमध्ये 10% त्याच्या सगळ्या वसाहती बसणार आहेत.
उरलेली जवळजवळ 80 ते 90% जागा उरते. आता मगाशी मी तुम्हाला बोलतो होता सांगितलं की महात्मा फुले परिसरात महात्मा फुलेंच्या इथे राष्ट्रीय स्मारकासाठी जे विस्थापित होणार आहेत त्यांना पर्यायी जागा जवळची पाहिजे, तर या ठिकाणी इमारती बांधा आणि त्यांना त्या ठिकाणी हे करा. कुणी हक्काने हसत हसत त्या ठिकाणी यायला तयार होईल. म्हणजे महात्मा फुलेच्या विस्थापित स्मारकाचा प्रश्नही मार्गी लागेल आणि आमच्या वसाहतीचाही प्रश्न मार्गी लागेल. हे खूप करण्यासारखं विजन आहे. या ठिकाणी स्थानिक पुढाऱ्यांना, प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा पद्धतीने आपण मार्ग काढून हा डेव्हलपमेंटचे दोन्ही ठिकाणचे प्रश्न मिटून जातील. आता विषय अजून येतो, आपण महात्मा फुले वाड्याच्या बाजूला लागून जे माशाळे आहे, भाजी मार्केट आहे, त्या ठिकाणी इतकी दाट वस्ती त्या ठिकाणी भाजी मार्केट चालते. त्या ठिकाणी शासकीय भूखंड म्हणा किंवा काही उपलब्ध जागा उपलब्ध करून जागा मिळवून त्या ठिकाणी फिश मार्केट तयार करता येऊ शकतं. भाजीवाल्यांसाठी स्वतंत्र भाजी मंडई तयार करता येते, मोठा आवडावा रस्ता त्या ठिकाणी होईल. पण हे सुद्धा विजन आमच्या नेते मंडळींकडे असलं पाहिजे. मी भविष्यात माझ्या डोक्यात आहे ते देखील केलं पाहिजे. अजून एक विषय असा येतो की आमचे आमदार माननीय हेमंतभाऊ रासने हे आमदार झाल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आम्हाला इंदोरला दौरा करायला घेऊन गेले. का तर त्या इंदोरमध्ये स्वच्छ इंदोर म्हणजे सलग 7 वर्ष संपूर्ण भारतात सुंदर शहर म्हणून त्या इंदोरला पसंती मिळाली, त्याला क्रमांक मिळतो. तो प्रोजेक्ट कसा आहे, त्या ठिकाणी लोक कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करतात, त्या ठिकाणी नागरिक कसं सहकार्य करतात, हे बघायला स्वतः आमदार साहेबांनी आम्हाला नेलं. पण आता आमदार साहेब आल्यानंतर त्यांनी असा प्रयत्न केला की या कसबा मतदारसंघाचे क्रोनिक स्पॉट आहेत, कचऱ्याचे जे काही ठिकाण आहेत ती बंद करायची आणि लोकांना ओला कचरा, सुका कचरा हे घंटागाडी टाकण्यासाठी त्यांना उत्सुकता करायचे, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, असे प्रयत्न करून त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण मला असं वाटतं एकट्या आमदारांनीच कसं काय करायचं आहे, आपण देखील नगरसेवक होणार आहोत त्या ठिकाणी, काही नगरसेवक भविष्यात त्यांनी केलं पाहिजे. आमदारांचा आदर्श घेऊन आम्ही हे सगळं केलं पाहिजे ना. एकच आमदार कुठपर्यंत करणार? तर आम्ही देखील भविष्यात कचऱ्याचं नियोजन असेल प्रभागात किंवा घंटा गाड्या वाढवल्या पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासारख्या खूप आहेत, ते देखील आम्हाला या ठिकाणी या परिसरात करायचं आहे. आता राहतो पुन्हा असा प्रश्न की आमच्याकडं मागासवर्गीय वस्त्या आहेत, मागास म्हणजे OBC वर्ग आहे, दलित वर्ग आहे, यांच्यासाठी आत्तापर्यंत पुणे महानगरपालिकेच्या नागरवस्ती विकास योजना, लाईट हाऊस असतील, एवढ्याच योजना मर्यादित दिसत आहेत. याच्या पलीकडं अजून कुणाला काही कळालेलंच नाही. याच्या पलीकडं महाराष्ट्र शासनाच्या वतीने बार्टीसारखं, आर्टीसारखं, महासारथी, ज्योती ह्या ज्या काही शासकीय संस्था आहेत त्याच्यामध्ये देखील अनेक योजना, अनेक प्रशिक्षण कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी खूप द्वारा खुली होणार आहेत. ते ते ठिकाणी जाऊन प्रयत्न केले पाहिजे, त्यांच्या योजना आपल्या प्रभागात आणल्या पाहिजेत आणि आपल्या विद्यार्थ्यांना तिथपर्यंत पोहोचवलं पाहिजे. हा एक चांगला विषय होऊ शकतो. यासाठी देखील आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत आणि जे कोणी भविष्यात इतरही कोणी नगरसेवक आहेत त्यांनी देखील केलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यानंतर महात्मा फुले महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, चर्मकार समाज चर्मोद्योग महामंडळ आहे. अशा अनेक महामंडळांकडून लोकांना काही योजना आणल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी काही प्रगतीची द्वार तयार केली पाहिजेत. हे देखील विजन त्या ठिकाणी आमचं असलं पाहिजे, माझं वैयक्तिक तसं मत आहे. आता पुन्हा विषय असा येतो की आपल्या परिसरात <clears throat> सफाई कर्मचारी भरपूर आहेत आणि या सफाई कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय आयोगाकडे अनेक योजना आहेत, पण त्या योजना आमच्या स्थानिक पुढाऱ्यांनाही माहिती नाहीत किंवा ते तसा प्रयत्नही करत नाहीत. आम्ही ते केला पाहिजे, त्यासाठी देखील आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत आणि मला असं वाटतं की ते फार गरजेचं आहे. भविष्यात आम्ही ते सगळं करू आणि हे सगळं विजन मी आता आपल्यासमोर मांडतो आहे. आता राहतो विषय की हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीकडं आता मी इच्छुक उमेदवार म्हणून आहे, त्यामध्ये पक्षाने मला जर संधी दिली, मी सांगितलं त्यापैकी बऱ्यापैकी गोष्टीमध्ये लक्ष घालून या सगळ्या यशस्वी करण्याचा प्रयत्न करू असं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. अजून एक विषय असा सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये दिवसेंदिवस जे बाहेरचे उमेदवार आहे, इतर पक्षातले त्यांना आणण्याचा जो कार्यक्रम चालला आहे, तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांची जरा कुचंबना होते, त्यांच्यावर अन्याय झाल्यासारखा होतोय, तर तो देखील कुठंतरी थांबला पाहिजे. आणि का होतं, एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जर गेलात तर तिथं जसं गोरगरिबांसाठी, सामान्य लोकांसाठी काही खाटा रिझर्व असतात धर्मादाय हॉस्पिटलमध्ये, आणि तिथं उपचार घेतल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला सरकारबद्दल एक चांगली भावना होती की बाबा आम्हाला काहीतरी सरकार देते, आमच्यासाठी काहीतरी करते. तसंच पक्षात तिकीट देताना काही सामान्य निष्ठावंत कार्यकर्ते काही त्या जशा कोटा राखीव ठेवतात ना खाटा, तशा काही जागा राखीव ठेवाव्यात आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना पक्षाने, नेत्यांनी त्यांना संधी द्यावी.
सर, जाता जाता पुणे महानगरपालिकेच्या मतदारांसाठी आपण काय आव्हान करताल?
आता येणाऱ्या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत तर त्या मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की तुम्ही तुमच्या हाकेला धावणारा व तुमच्या अडीअडचणीसाठी तुमच्या मागे उभा राहणारा अशा सुज्ञ उमेदवाराला तुम्ही तुमचं बहुमूल्य मत द्या.
आणि एक नागरिक म्हणून मी देखील नागरिक आहे, तुम्हाला असं आवाहन करतो की पुणे शहरात आपण रहदारीच्या नियमांचं पालन करून दररोजच्या आपल्या धावपळीच्या व्यस्त जीवनात वाहतुकीचे नियम पाळून आपली दैनंदिन जी काय रोजची धावपळ आहे, वाहतूक आहे, ती पूर्ण करावी. तसेच स्वतःच्या शरीराची, जीवाची काळजी घ्यावी. हल्ली दिवसेंदिवस रहदारीचा प्रश्न पुणे शहरात फार भीषण होत चाललेला आहे. त्या येणाऱ्या काळात हे जे नवीन जे महापालिकेचे जे काही नगरसेवकाचे जे काही निवडून येतील ते नक्कीच यासाठी प्रयत्न करतील किंवा मी देखील यासाठी आग्रही राहणार आहे. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की वाहतुकीचे नियम पाळा आणि आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगा.
धन्यवाद सर, आपण आमच्याशी सविस्तर बोलल्याबाबत आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 2031च्या निवडणुकीसाठी आपणास आमच्या साथ मराठी न्यूज परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.